आपण बऱ्याच वेळा हलवाईच्या दुकानामध्ये गेल्यावर तिथे जिलेबी बनवण्याची प्रोसिजर चालू असते. आपल्याला ते फार डिफिकल्ट वाटतं, परंतु जर आपण ही बनवायला घेतली तर बिलकुल डिफिकल्ट नाही आहे, आपण सहज बनवू शकतो. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आणि मस्त अशी ही कुरकुरीत जिलेबी तयार. जिलेबी बनवण्यासाठी मी इथे एक कप मैदा घेतलेला आहे. आता आपण तो एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात आणि मी इथे दोन चमचे दही वापरते. दही खूप जास्त आंबटही नाही आहे. एक चमचा साजूक तूप. गोड पदार्थ आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव वाढते. थोडासा बेकिंग सोडा घेतला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला आपण जसं केकसाठी बॅटर बनवतो त्या बॅटरसारखं बॅटर आपल्याला इथे जिलेबीसाठी बनवायचं आहे. ही इन्स्टंट जिलेबी आहे, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचं मी याला अगोदर बॅटर आंबव. तर आता तुम्ही बॅटरचं टेक्स्चर बघू शकता. आपल्याला अशाच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता पाकाची तयारी करून घेणार आहोत. आपण ज्या वाटीने मैदा घेतलेला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घेते. आता आपल्याला याचा मस्त असा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. पाकाला उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये तीन विलायची ॲड करते. थोडंसं केसर घेतलं आहे, ऑप्शनल आहे, आणि थोडासा मी इथे खाण्याचा पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही केशरी रंग देखील घेऊ शकता. इकडे आता आपला पाक ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. तर आता आपण चेक करून बघूया. इथे एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. जिलेबी तळण्यासाठी मी इथे पसरट पॅन घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये तळण्यासाठी तेल टाकूयात. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी इथे एक थोडीशी अशी कडकवाली कॅरी बॅग घेतलेली आहे. आता आपण हे बॅटर ह्या कॅरी बॅगमध्ये ओतून घेणार आहोत. एका वेळी पूर्ण बॅटर नाही तर आपण थोडं थोडं बॅटर यामध्ये ॲड करूयात, म्हणजे मग आपल्याला जिलेबी बन हे असं पूर्ण आपण एका साईडला एका कोपऱ्यामध्ये सर्व काढून घेतलेलं आहे. याला आपण रबरने असं लॉक करून घेऊया. अगदी पॅक लॉक करायचं आहे, म्हणजे मग आपल्याला जिलेबी बनवायला त्रास होणार नाही आहे.
असं पॅक बनवल्याच्या नंतर आता आपण याची टोक असं खालून कैचीने थोडंसं कट करून घेणार आहोत. तर खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीकही नाही कट करायचं, अगदी थोडंसं असं मी याला कट करून घेतलं आहे. तेलही गरम झालं आहे, आता आपण जिलेबी बनवायला सुरुवात करूया. अगदी मंद गॅसवर आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. आपण याला खूप जास्त लालसर होऊ देणार नाहीये. माझ्याकडनं थोडीशी ही लालसर झाली आहे. आता आपली जिलेबी ऑलमोस्ट तळून झालेली आहे. तर आता आपण ही जिलेबी लगेचच पाकात टाकणार आहोत. आणि आता अशाच पद्धतीने बाकी सर्व जिलेबी देखील आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही जिलेबी मस्त अशी तयार झालेली आहे, अगदी रसरशीत अशी ही जिलेबी. तर तुम्ही देखील घरी अशी जिलेबी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.